नमस्कार, मी संतोष रघुनाथ चव्हाण, मुक्काम पोस्ट चिखलोद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आता आपण ज्या शेतामध्ये उभे आहोत ते सोयाबीनचा काढणी झालेला प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. या सोयाबीन पिकाची 10 आणि 11 जून रोजी आपण या ठिकाणी लागण केलेली आहे. अगदी पाऊस झालेला होता आणि ओपसा कंडिशनमध्ये आपण या ठिकाणी लागण केलेली होती. तर अतिशय चांगल्या प्रकारची, अगदी 100% म्हणा काही हरकत नाही, अशा पद्धतीने या ठिकाणी उगवण झालेली होती. KDS 753 ही जी सोयाबीनमधली जी आहे महाबीज कंपनीचं बियाणं, या कंपनीच्या बियाण्याची आपण 4.5 फुटाच्या सऱ्या सोडल्या आणि त्या 4.5 फुटाच्या सरीवरती आपण टोकन पद्धतीने लागण केलेली आहे. दोन बीमधील अंतर साधारणपणे 5 ते 6 इंचावरती एका ठिकाणी आपण तीन तीन बिया याप्रमाणे या प्रत्येक बेडवरती दोन्ही साईडला आपण या ठिकाणी टोकन केलेले आहे. आणि ही सगळी लागण आपण 4.5 फुटाच्या बेडवरती ठिबक पद्धतीनं या ठिकाणी लागण झालेली आहे. हे लागण करत असताना आपण जे बियाण्याला पहिल्यांदा बीज प्रक्रिया करून घेतलेली आहे. बीज प्रक्रिया करून आपण ती लागण केली आणि उगवण क्षमता झाल्यानंतर साधारणपणे एक 10 दिवसानंतर पहिल्यांदा एक कीटकनाशकाची आपण फवारणी केलेली होती आणि सोबत त्यामध्ये एक आपण मायक्रोन्यूट्रन्स आणि 19-19 असे सर्व तिन्ही घटक आपण मिक्स करून या ठिकाणी आपण एक फवारणी केली. त्याचबरोबर ज्याला पीक ज्याला मोठं होत असत असताना पुन्हा यावरती थोडीशी किडीचा प्रादुर्भाव जाणवला लागल्यानंतर आपण या ठिकाणी पुन्हा एकदा कोराजिन आणि फुलकळीमध्ये असताना आपण या ठिकाणी पुन्हा एकदा 05234 आणि सर्व प्रकारचे एकत्रित असणारे ते मायक्रोन्युट्रन्स याची एक दुसरी आपण फवारणी केली आहे. या पिकासाठी आपण दोन फवारण्या केल्या आणि ड्रीपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी त्याला दोन वेळा, एकदा 19-19 ह्या 1.5 एकराच्या प्लॉटसाठी साधारणपणे 7 किलो आणि ज्याला आपण दुसऱ्या ड्रीपमधून जो डोस दिला 05234चा, त्याला साधारणपणे आपण एक 7 किलो 05234 अशा पद्धतीने आपण एक फक्त दोनच वेळा ठिबक सिंचनमधून त्याला खतं द्यायची व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीनं जर हे जर पीक आपण जर त्यावेळेला जर बघितलं तर अतिशय ह्या वर्षी पाऊस काळ जास्त होता. या पाऊस काळ जास्त असल्या कारणामुळं आपणाला असं या पिकाला पाणी आपणाला कधीही द्यावं लागलं नाही. फक्त खतं देण्यासाठी फक्त आपण दोन वेळेला आपण फक्त ठिबकचा या ठिकाणी वापर केला गेलेला आहे. अति पाऊस असल्या कारणामुळं आपणाला अपेक्षित असायचं की आपण एक टार्गेटनं काम करणार होतो की आपण जास्तीत जास्त किती उतारा देऊ शकतोय, परंतु आपणाला अति पावसाच्या कारणामुळं त्याला वेळोवेळी फवारण्या किंवा आपण डोसेस त्याला काही देऊ शकलो नाही. तरीसुद्धा आता या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी असं जे दिसते नाही, अतिशय शेंगा जास्त अशा पद्धतीनं भरलेला प्लॉट दिसतोय बघा. या ठिकाणी आपण साधारणपणे ज्या तीन बिया एका ठिकाणी टोकलेल्या होत्या, त्या तीन बियाच्या एका ठिकाणी टोकलेल्या बंचमध्ये साधारणपणे 140 ते 150 शेंगा या ठिकाणी आपणाला दिसत आहेत. आणि हे जे काय बियाणं आहे महाबीज कंपनीचं, अतिशय अगदी या ठिकाणामध्ये जर बघितलं तर त्या झाडाच्या बुंद्यापासून शेंड्यापर्यंत जर बघितले तर प्रत्येक शेंग अगदी पूर्णपणे अशी पूर्ण दाणेदार भरलेली आहे. असं पोकळ शेंग कुठली नाही, काय नाही. अतिशय अशी बी वगैरे आपण जे बियाणं जे टोकलेलं जे बियाणं होतं त्या टोकलेल्या बियाण्यापेक्षा सरस हे या ठिकाणी आपल्या शेतामध्ये पिकलेलं जे बियाणं आता तयार झालेलं आहे सोयाबीन. आज सकाळी ज्या ठिकाणी आपण या बियाण्याची काढणी केली, सॉरी, या बियाणे आपण या पिकाची आज आपण काढणी केलेली आहे. उद्या आपण या ठिकाणी मळणी करून घेऊ शकतोय. त्याला आपणाला निश्चितचपणे एक किती उतारा पडतो या क्षेत्रामध्ये 1.5 एकरामध्ये हे निश्चितच आपणाला समजेल. पण साधारणपणे जर एक 12 ते 15 क्विंटल एकरी असा एक आपला एक साधारणपणे अंदाज आहे. मग त्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी आपण हे पीक केलेलं आहे. निश्चितच अगदी चांगल्या प्रकारचा बेवड या सोयाबीन पिकाचा आहे. खूप चांगल्या प्रकारची वाढ झालेली होती. याचा फायदा आपणाला निश्चितच पुढचं जे काय आपण कुठलं पीक करू त्या पिकासाठी या सोयाबीन पिकाचा जो हा बेवड आहे त्याचा निश्चित आपल्याला फायदा झालेला दिसेल. धन्यवाद.